नर्सताई गावोगावी डोंगर दऱ्यात पायपीट करत आरोग्याच्या सेवा देणारी, ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता मूलभूत आरोग्य सेवेत कार्यरत. केवळ यंत्रणेचा नाही तर बाई म्हणून कुटुंब, समाजातील अनेक प्रसंगांना पार करत कामासाठी तत्पर. गंभीर परिस्थितीत रुग्णांचा पहिला हक्काचा संपर्क आणि उपचारादरम्यान काही गुंतागुंत झाली तर पहिला घालाही नर्सताईंवरच. आरोग्य यंत्रणेचा भक्कम पाया. हे सगळं जरी असलं तरी आजपर्यंत प्रशंसा कधीतरी कुणा बोटावर मोजण्या इतक्यांच्या वाट्याला आलेली ही नर्सताई. कोल्हापूरच्या दूर डोंगराळ भागात सामान्यांची, विशेषतः महिलांच्या आरोग्याची देखभाल करण्यासाठी धडाडीने आणि तळमळीने काम करणाऱ्या या नर्सताई.
मी सौ प्रेरणा शहाजी घाटगे, प्राथमिक आरोग्य केंद्र मिणचे खुर्द अंतर्गत उपकेंद्र दारवडे येथे काम करते.
गावात आरोग्य सेवेंबाबत जनजागृती करणं, गरोदर स्त्रियांची नोंदणी करणं, लसीकरण करणं, गरोदर स्त्रियांची दर महिन्याला तपासणी करणं, त्यांचा पाठपुरावा करणं, उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात बाळंतपण करणं अशी महत्त्वाची जबाबदारी नर्सताईंच्या खांद्यावर असते.
माझं काम म्हणजे तसं ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी म्हणजे ए एन एम, म्हणजे डिलिव्हरीसाठी प्रसूतीसाठी पर एमओंना सहाय्य करणे, सहाय्यक परिचारिका प्रसविका असं काम. म्हणजे महत्वाचं काय असतं डिलिव्हरीज. मतलब भागातल्या ज्या येणाऱ्या डिलिव्हरी असतात त्या आम्ही सोयीस्कररित्या सोप्या कशा करू शकतो, त्यातून लाभार्थीचे पैसे कसे वाचवू शकतो, हे आपलं काम असते. म्हणजे ज्या प्राथमिक लेवलला सेवा देणं त्यामध्ये प्रसूती हा एक मेन मेन महत्वाचा पॉईंट आहे. त्यासाठी माझ्याकडे भागातल्या भरपूर डिलिव्हरी येत होत्या. म्हणजे जवळ असल्यामुळे कसं भागात आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो, त्यामुळे भाग आजूबाजूच्या ज्या भागातल्या प्रसूती असतात ते प्रथम आमच्याकडेच येतात आणि तिथून आमच्यातर्फे होत नसेल तर आम्ही त्या पुढे रेफर करतो, म्हणजे ज्या कॉम्प्लिकेटेड असतील त्या.
प्रेरणाताईंनी आत्तापर्यंत उपकेंद्रात दोनशे एकोणीस नॉर्मल बाळंतपणं केली आहेत. कधी एखाद्याला तातडीच्या किंवा अडचणीच्या वेळी संदर्भ सेवा द्यावी लागली तर त्यासोबत जातात. अनेकदा सरकारी दवाखान्यांपेक्षा तिथे सेवा देणाऱ्या नर्स डॉक्टर यांच्यावर अनेक लोक विश्वास ठेवतात. त्यामुळे लोकांचा हा विश्वास सांभाळण्याला प्राधान्य असलं पाहिजे. म्हणूनच रुग्णाचा उपचार पूर्ण होईपर्यंत त्याची साथ द्यायला पाहिजे. ही प्रेरणाच लोकांमधला विश्वास दृढ करते.
ते आतापर्यंत मी हजर झाल्यापासून दोन दोनशे एकोणीस डिलिव्हरी मी आतापर्यंत केलेली आहेत. मग त्यापैकी भरपूर मी रेफर पण भरपूर केल्या, कारण रात्रीची वेळ ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसल्यामुळे किंवा एक कॉम्प्लिकेटेड एखादा एखाद्या वेळेला बाळाचा हातच बाहेर येतो किंवा बाळ बायाळू असतं त्यावेळेला तिथं होत नाही आणि एक एक एकटी एन एम ते करणं म्हणजे शक्य नसतं. म्हणजे काय कॉम्प्लिकेट झाले, पीपीएच बसलं, बाळानं श्वासच नाही घेतला, बाळ गुदमरा लागले, बाळाचे ठोके कमी आले, त्यावेळेला आम्हाला रेफर करावंच लागतं. पण ज्या मोस्टली नॉर्मल होतात त्या आम्ही भरपूर करण्याचा प्रयत्न करतो.
या कामात रुग्णाचे नातेवाईक, गावातील लोकांचेही त्यांना सहकार्य मिळत असते.
लाभार्थीकडून पण सपोर्ट असतो, गाववाल्यांचा पण सपोर्ट असतो. कारण त्यावेळेला आम्हाला ह्याचे गावातले सरपंच जे पदाधिकारी असतात ते पण रात्रीचे भरपूर वेळा मदत केलेली आहे त्यांनी आम्हाला. म्हणजे लाभार्थीला पुढे पोहोचवण्यापासून ते लाभार्थी आमच्या इथं आणण्यापर्यंत, एक एक वेळेला गाडी उपलब्ध नसते, ऑनकॉलला गाडी असली एक एकशे दोन किंवा एकशे आठची, त्यावेळेला गाडी उपलब्ध नसते. मग भागातून पेशंट आणण्यासाठी गावातल्या लोकांनी पण भरपूर मदत केली आम्हाला.
सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणावर सीझर बाळंतपण होत आहे. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण पाच नुसार खासगी दवाखान्यात चव्वेचाळीस टक्के बाळंतपणं ही सीझर होतात. खासगी दवाखान्यात नॉर्मल बाळंतपणासाठी पंचवीस ते तीस हजार रुपयांचा तर सीझरसाठी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च येतो. अनेक वेळा खासगी डॉक्टरांनी सीझर बाळंतपण सांगितलेली असतानाही या नर्सताईंनी त्यांच्या उपकेंद्रात नॉर्मल बाळंतपणं केली आहेत.
म्हणजे त्यांनी त्यांना सांगितलेलं असतं डॉक्टरना, ज्यावेळेला नऊ महिने चेकअपसाठी गेलेला असतो पेशंट, त्याला त्यांना म्हणजे चेकअपसाठी त्यांच्या खाजगी दवाखान्यात असेल किंवा सरकारी दवाखान्यात झालं असेल, बाळाची पोझिशन हे बघून, म्हणजे त्याचे ठोके बघून, त्याच्या युट्रस लायकर, त्याच्या पाण्या पिशवीच्या मध्ये असलेलं लायकर बघून त्यांना सांगितलेलं असतं की तुमचं सिझरच करावं लागणार. मग त्यावेळेला त्यांनी ती सगळी तयारी करून ठेवलेली असते. पण ज्यावेळेला पेशंट ज्या लेबर पेन मध्ये असतो आणि आपण ज्यावेळेला बघतो त्याला कळतं की बाबा हे होणार आहे व्यवस्थित, त्याला काय लागणार नाही. त्यावेळेला ते म्हणून जातात की आम्हाला असं असं डॉक्टरनी सांगितलं होतं, एवढं एवढं हे होणार आणि तुमचं सिझरच होणार त्यावेळेला. पण त्यावेळेला ते आम्ही ज्यावेळेला नॉर्मल करतो त्यावेळेला ते म्हणतात तुमच्यामुळे आमचं एवढं हे वाचलं, आम्हाला बाहेर जाण्यापासून वाचलं, ट्रॅव्हलिंगचा खर्च वाचला. म्हणजे बाहेर कुठं डिलिव्हर झाली असते तर त्यांना येणं जाणं, परत ते सिझरचं पैसे मग आणि मेडिसिनचं पैसे, हा सगळा खर्च त्यांचा वाचतोच त्यातून.
बाहेर मोठे अद्ययावत खासगी दवाखाने असतानाही लोक त्यांच्याकडे जाऊन बाळंतपणं करतात. हे केवळ शक्य आहे ते त्यांच्या संवादावर आणि त्यांनी दिलेल्या विश्वासावर. यासाठी बाई गरोदर राहिल्यापासून त्या प्रयत्न करत असतात.
ज्यावेळेला बाई प्रेग्नेंट राहते, गरोदर राहते, त्या दिवसापासून आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, म्हणजे त्यांच्याशी संपर्कात असतो. मग त्या दिवसात आम्ही त्यांचं मत परिवर्तन करतो की बाबा आमच्या इथं हे हे सेवा होत्या, तुम्ही बाहेर गेला तर तुमचे एवढे खर्च होऊ शकतात. आम्ही सगळ्या सेवा म्हणजे त्यांचं ब्लड ब्लड चेकिंग पासून त्यांच्या सगळ्या सेवा, त्यांना डोस देण्यापासून, त्यांना आयर्न आयर्नच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या देण्यापासून, म्हणजे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वाढवायचा. त्या लाभार्थ्याशी कॉन्टॅक्ट वाढवला की त्यांचा आपण समुपदेशन करू शकतो की तुम्ही आमच्या इथं या, आम्ही आमच्या सेवा बघा, आम्ही काय काय तुम्हाला करू शकतो. हे सगळं त्यांना सांगितलं, त्यांचं त्यांच्याशी सारखा सारखा संवाद साधला की त्यांचं मत परिवर्तन होतं की आपण इथे एकदा जाऊन बघूया. पहिल्यांदा ते आल्या की त्यांचं झालं व्यवस्थित की ते लगेच लाभार्थी दुसऱ्या लाभार्थीला सांगतो की या मॅडम चांगल्या आहे, तिथं सेवा चांगल्या मिळतात आणि तुम्ही तिथंच जावा. अशा ह्यांना आमचे भरपूर पेशंट वाढल्या. त्या वरच्या हेदवडे फयाकडचे पेशंट पण माझ्या इथं झालेले आहेत.
कधी कधी तातडीच्या प्रसंगी घरातील कोणताही कार्यक्रम, सणसमारंभ सोडून या नर्सताई उपकेंद्रात येणाऱ्या गरोदर स्त्रीला प्राधान्य देत असतात.
प्लॅनिंग हे आधीच, म्हणजे एखादा पेशंट येणार असेल प्रोसेससाठी त्यासाठी प्लॅनिंग हे आधीच असतं, म्हणजे सगळं तयारी असते आधीच ऑलरेडी. पण ज्यावेळेला अचानक एखाद्या वेळेचा पेशंट येतो, फोन येतो, घरात एखादा सण वगैरे असेल, म्हणजे एखादी इमर्जन्सी असेल, कार्यक्रम असेल, आमच्या आपल्या स्वतःच्या घरात एखादा कार्यक्रम असेल आणि त्यावेळी एखादा जर का पेशंटचा कॉल आलाच तर काय करावं, इकडं जावं की इकडं जावं. महत्वाचा तर पहिल्यांदा पेशंटच असतो, म्हणजे प्रसूती होणे तिला तिला कळा तर सण होतात.
कार्यक्रम काही घरातला कोणीही करू शकते, पण घरातल्यांना कसं वाटत असतं की आमचा सगळा कार्यक्रम एवढा सगळा छान सुरू आहे, सगळे नातेवाईक आलेले आहेत आणि हिला आता आत्ताच पेशंटचा फोन आला आणि हिला आत्ताच जायचं आहे, मग काय कुठे आमच्या असं तळ्यात म्हणत होतं, म्हणजे इकडं थांबायचं का तिकडं जायचं, पण मनातून असं असतं की त्या पेशंटची काहीतरी कंडिशन ही असणार आहे, त्याशिवाय ती फोन करणार नाही. मग सगळ्यांचा विचार बाजूला सोडायला लागते, म्हणजे घरातल्या सगळ्यांचा काय बोलले तर नंतर ऐकून घेता येईल त्यांचं, दोन मिनिटं बोलतील शांत होतील, पण ते सगळं जिथल्या तिथं टाकून जावं लागतंय. आणि पेशंट झाली की एवढा आनंद होतो, म्हणजे मी ते ठेवलं सगळं बाजूला आणि गेलो, मात्र माझ्यामुळे एका पेशंटला काहीतरी चांगलं म्हणजे झालं माझ्या हातून, हा हे मनाचं समाधान असतं, ते भरपूर असं आनंददायी असतं.
आताच्या परिस्थितीत खासगी दवाखान्यात गेल्यावर सीझर होण्याची भीती असताना उपकेंद्रात नॉर्मल बाळंतपण झाल्यावर लोक उपकेंद्रातच आनंद साजरा करतात.